नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये जी काही अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिवृष्टी भरपाईपोटी आता शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई होती ती मंजूर करण्यात आली आहे. आता ही जी नुकसान भरपाई ही कोणत्या जिल्ह्यासाठी किती असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत जातील. बघा, शासन निर्णय प्रस्तावनामध्ये त्यांनी काय सांगितलं की जी काही अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप काही मोठं नुकसान झालं होतं, हे आता आपल्या सगळ्यांनाच माहिती झालं आणि त्या नुकसानी भरपाईपोटी शासनाकडून एक जीआर देखील निर्गमित करण्यात आला. आता जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये जे काही विविध ठिकाणी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टी भरपाईपोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून आता दोनशे सत् एक एकोणतीसशे वीस कोटी रुपये, बघा एकोणतीसशे वीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी शासनाकडून आता मंजुरी देण्यात आली आहे मित्रांनो. आणि याच मंजुरीच्या आधारे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अनुदान आता आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते आपण जाणणार आहोत मित्रांनो. चला तर मग बघूया. आपल्याला आता जिल्ह्यानुसार कळणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आता नुकसान भरपाई येथे देण्यात आली आहे. प्रस्तावाचा दिनांक होता दहा सात दहा दोन हजार चोवीसच्या प्रस्तावानुसार आता बाधित क्षेत्र होतं जे काही पंचवीस हजार दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणावीस एवढं जे काही बाधित क्षेत्र होतं, याच्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या होती दोन लाख ब्याऐंशी हजार दोनशे पाचशे अडतीस एवढे शेतकरी बाधित झाले होते आणि यांच्यासाठी चारशे बारा कोटी रुपयांचा निधी आता इथे मिळालेला आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी चारशे एकोणावीस कोटी रुपये, तर नांदेड जिल्ह्यासाठी आठशे बारा कोटी रुपये इथे मंजूर झालेत. बीड जिल्ह्यासाठी मित्रांनो जवळपास पाचशे वीस कोटी रुपये इथे शासनाकडून मंजूर झालेत. धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे एकवीस कोटी रुपये इथे मंजूर झालेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी दोनशे चौतीस कोटी रुपये मंजूर झालेत. तर परभणी जिल्ह्यासाठी फक्त दहा शेतकरी होते आणि त्यांच्यासाठी एक लाख रुपये मंजूर झालेत. बीड जिल्ह्यासाठी दोनशे तेवीस कोटी रुपये इथे मंजूर झालेत. लातूर जिल्ह्यासाठी सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेत. तर परत लातूरचा दुसरा काही होता त्याच्यासाठी देखील सात लाख नऊ लाख रुपये इथे <clears throat> मंजूर झालेत. परभणी जिल्ह्यासाठी दहा कोटी रुपये इथे मंजूर झालेत. हिंगोली जिल्ह्यासाठी चार कोटी रुपये मंजूर झालेत. तर नांदेड जिल्ह्यासाठी सत्तर लाख रुपये इथे मंजूर झालेत. बीड जिल्ह्यासाठी दोन लाख रुपये इथे मंजूर करण्यात आलेत. पुढचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये मित्रांनो अजून जे काही क्षेत्रीय बाधित होते याच्यामध्ये त्यांच्या जिल्ह्या त्यांच्यासाठी आता नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर नागपूरमध्ये वर्धा जिल्ह्यासाठी जवळपास दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये इथे मंजूर झालेत. नंतर मित्रांनो नागपूर जिल्हा याच्यासाठी चोवीस लाख रुपये इथे मंजूर झालेत. गोंदिया जिल्ह्यासाठी दोन सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर झालेत. तर भंडारा जिल्ह्यासाठी दहा कोटी रुपये मंजूर झालेत. वर्ध्यासाठी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर झालेत. गडचिरोलीसाठी ती बत्तीस कोटी रुपये इथे मंजूर झालेत. नंतर नागपूर जिल्हा ती गडचिरोलीसाठी तीन कोटी रुपये मंजूर झालेत. नागपूरसाठी स चौसष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. साठी ब्याऐंशी लाख रुपये इथे मंजूर झालेत. वर्धा जिल्ह्यासाठी तीन कोटी नऊ लाख रुपये इथे मंजूर झालेत. एकूण नाग विचार केला तर नाशिकमध्ये नाशिकमध्ये एकवीस लाख रुपये मंजूर झालेत. धुळ्यासाठी अठरा लाख रुपये मंजूर झालेत. नंदुरबारसाठी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर झालेत. जळगावसाठी पाच कोटी एकाहत्तर लाख रुपये मंजूर झालेत. अहमदनगरसाठी दोनशे चाळीस दोन कोटी चाळीस लाख रुपये मंजूर झालेत. सातारा जिल्ह्यासाठी दहा लाख रुपये मंजूर झालेत. सोलापूर जल जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न कोटी रुपये मंजूर झालेत. सांगली जिल्ह्यासाठी तीन कोटी च अठ्ठेचाळीस लाख रुपये इथे मंजूर झालेत. आणि ही जी काही मंजूर झालेली रक्कम आहे, आता ही मंजूर झालेली रक्कम शासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काही दिवसांनीच आता इथे हे मंजूर होणार, कारण की याच्यासाठी आता ऑलरेडी ही जे काही शासन मान्यता पाहिजे होती ते जी आर आता इथे निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी, ज्या शेतकऱ्यांचं इथे नुकसान भरपाईसाठी वाट बघत होते अशा शेतकऱ्यांना इथे नक्कीच दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.